गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यावरून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या ग्रामपंचायत गोठणगाव येथे रात्री ग्रामस्थांची आपत्कालीन ग्रामसभा पार पडली. गावातील ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या मालमत्तेतील कायदेशीर रॉयल्टी काढून 50 ब्रास मुरुम उत्खनन करण्याची 4 दिवसांची परवानगी रीतसर घेतली असून पहिल्याच दिवशी 10 ते 12 ब्रास मुरुम उत्खनन करताच कुरखेडा येथील नेहाज कुरेशी यांना ग्रामस्थांनी मागील दिवशी अवैध मुरुम उत्खनन करून दिले नाही म्हणून याचा बदला घेण्यासाठी यांनी मायनिंग अधिकारी यांच्याकडे गोठणगावचे ग्रामस्थ अवैध मुरुम उत्खनन करीत असल्याची खोटी बेकायदेशीर तक्रार केलेली आहे आणि मुरुम उत्खनन करताना ग्रामस्थ व ग्रामसभेचे अध्यक्ष सोबत बाचाबाची करून व्हिडिओ तयार करून व्हायरल केला. तसेच JCB ट्रॅक्टरच्या मालकांना तुमचे ट्रॅक्टर व JCB पकडल्या जाईल, आपण लवकर निघून जा अशी अप्रत्यक्ष धमकी फोनवर देऊन त्यांना तलावातून पळवून लावायला भाग पाडले. यामुळे गावाची बदनामी व मानहानी झाल्याचे आरोप ग्रामस्थ करीत असून गावात नेहाज कुरेशी यांच्या विरोधात रोष व्यक्त केला जात आहे.
एक आपल्याला अनुभव आलेला आहे आजपर्यंतचा. तर असं असताना आपण जसं बाकीच्या गावामध्ये मोफत पद्धतीनं चाललेलं आहे, फक्त एक लेखा मेंढा नाही आहे, अनेक असं गाव आहे आपल्या विदर्भामध्ये का ते या पद्धतीनं चालतात. जवळच घाटी आहे का ते ती मोफत रेती आणतात, मोफत
या विषयावर दखल.
ते हा मोफत म्हणजे हा समजा ना, मोफत म्हणजे ते ग्रामसभेची पावती आहे, ग्रामसभेची पावती आहे, ते ग्रामपंचायतची नाही आहे. येते तेच प्रोसेस जे नियम होतील नाही का त्याच प्रोसेस ना का ग्रामसभा ठरवर, त्याने 200 ठरवलं, आम्ही 100 मध्ये ठरवू शकतो, आम्ही 500 मध्ये ठरवू शकतो, हे ग्रामसभा ठरवर असं आहे. तो 56 गाव पूर्ण.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.